नमस्कार मंडळी, माधुरी दिक्षित, जान्ह्वी कपूर, खुशी कपूर, काजोल, अनन्या पांडे, पलक तिवारी या सेलिब्रिटींनी आरामदायक अशा सुंदर साड्या नेसल्या आहेत. अभिनेत्रींनी स्टाईल केलेल्या या साड्या बऱ्याच महागड्या असतात, त्यामुळे त्या खिशाला परवडणाऱ्या नसतात. म्हणूनच आपल्या बजेटमध्ये येतील अशा मिळत्या जुळत्या रंगाच्या व पॅटर्नच्या साड्या आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. मिरर बॉर्डर साडी. मंडळी, ही सुंदर साडी आकर्षक अशा पिवळ्या रंगामध्ये उपलब्ध आहे. साडीचे फॅब्रिक जॉर्जेट असून साडीसोबत ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. तुम्ही पाहू शकता, ही संपूर्ण साडी प्लेन असून तिच्या बॉर्डरवर आरशाने डिझाईन बनवून मिरर लेस लावली आहे, त्यामुळे साडीचे सौंदर्य अजूनच खुलून दिसत आहे. या साडीची किंमत रुपये 1499 असून सध्या 60% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 599 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. Georgette printed sari. मंडळी, ही प्रिंटेड साडी फॉक्स जॉर्जेट फॅब्रिकमध्ये येत आहे. या संपूर्ण साडीवर फ्लोरल प्रिंट आणि काठावर केशरी रंगाची बॉर्डर देण्यात आली आहे. तसेच ही साडी नेसायला कम्फर्टेबल आणि सॉफ्ट असल्याने उन्हाळ्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. या साडीची किंमत रुपये 2899 असून सध्या 77% डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त 655 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सिक्विन साडी. मंडळी, तुम्ही स्टायलिश आणि युनिक अशा साडीच्या शोधात असाल तर ही हिरव्या रंगाची जॉर्जेट साडी तुमच्यासाठी उत्तम पर्याय असेल. या फॅन्सी जॉर्जेट साडीवर पूर्ण सिक्विन वर्क आहे. ही साडी सॉफ्ट फिनिश, हलक्या वजनाची आणि परिधान करण्यास आरामदायक आहे. तुम्ही ही साडी कोणत्याही पार्टी किंवा फॅमिली फंक्शनमध्ये नेसणार असाल तर तुम्हाला नक्कीच स्टायलिश लुक मिळू शकेल. या साडीची किंमत रुपये 3999 असून सध्या 77% डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त 919 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. ऑर्गेन्झा साडी. ही सुंदर ऑर्गेन्झा सिल्क साडी आकर्षक अशा आकाशी रंगामध्ये उपलब्ध आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण साडीवर पानाफुलांचे वर्क केले आहे. तसेच साडीच्या काठावर साडीच्याच कलरप्रमाणे फुलांचे बारीक वर्क केल्यामुळे साडीला एक वेगळा लुक मिळत आहे.
साडीची लांबी 5.5 मीटर असून त्यासोबत 80 सेंटीमीटर मापाचा बँगलोर सिल्क फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीची किंमत रुपये 2999 असून सध्या 47% डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त 1599 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. बॉलिवूडची पिवळी साडी. मंडळी, या साडीचे फॅब्रिक जॉर्जेट असून साडी पिवळ्या रंगामध्ये येत आहे. साडीच्या काठावर लाल आणि निळ्या कलरमध्ये फुलांच्या डिझाईनमध्ये लेस लावण्यात आली आहे. साडीच्या काठाला लावण्यात आलेल्या लेसच्या डिझाईनमुळे साडीला एक वेगळा लुक मिळत आहे. ही साडी तुम्ही फॅमिली फंक्शनमध्ये नेसू शकता. या साडीची किंमत रुपये 2999 असून सध्या 77% डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त 666 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. लाईम साडी. मंडळी, कोणत्याही पार्टी किंवा फंक्शनमध्ये परिधान करण्यासाठी या साडीची निवड उत्तम ठरू शकते. ही साडी पिस्ता रंगाची असून या रंगाच्या साड्यांचा सध्या ट्रेंड चालू आहे. साडीचे फॅब्रिक जॉर्जेटपासून तयार करण्यात आले असून या साडीवर सुंदर सिक्विन वर्क डिझाईन देण्यात आली आहे. या साडीची किंमत रुपये 2999 असून सध्या 50% डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त 1499 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. Printed poly silk sari. मंडळी, ही सुंदर सिल्क साडी आकर्षक अशा पेस्टल मिंट ग्रीन कलरमध्ये उपलब्ध आहे. साडीचे फॅब्रिक पॉली सिल्कपासून तयार करण्यात आले असून गडद रामा ब्लू रंगाचा ब्लाऊज पीस सोबत देण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता, साडीच्या काठावर आणि पदरावर प्रिंटेड डिझाईन करण्यात आली आहे. तसेच बॉर्डर गडद रामा ब्लू रंगाची आहे. या साडीची किंमत रुपये 1342 असून सध्या 78% डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त 289 रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या ऑनलाईन उपलब्ध आहेत. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर त्यांची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन साडी खरेदी करू शकता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शनसोबत. धन्यवाद.